मी अशोक गोविंदराव गोरे, हे आमच्या नातेवाईक आहेत, आमच्या साडीन आहेत. यांना बोलण्याचा त्रास असल्यामुळं मी स्वतः तुम्हाला सांगत आहो. हे मुलांच्या शैक्षणिक साहित्य पुस्तकं खरेदी करण्यासाठी आपल्या दुकानात आल्या होत्या हे, आणि तिथून मग हे बसस्टँडवर साडेतीन ते चार वाजता रोहड्याला यांना जायचं होतं. तर रोहडा पांढुर्णा गाडी बसस्टँडवर साडेतीन ते चार दरम्यान लागली होती. बाई बसमध्ये चढत असताना अज्ञात चोरट्यांनी बाईवर हल्ला केल्यामुळं ते पोत पूर्ण मागून असा हात घालून पोत काढली आणि बरेचसे लोक तिथं गोळा झाले होते, वीस पंचवीस लोक, पण ते सापडला नाही, ते फरार झाला आणि जवळपास चौदा ग्रॅमची पोत आमची त्याने घेऊन पळाला. तिथं आरडाओरडा खूप झाली पण काही निष्पन्न झाले नाही. नंतर बाईने येऊन स्वतः पोलीस स्टेशनला त्याच दिवशी आम्ही रिपोर्ट करण्यासाठी गेलो. परत दुसऱ्या दिवशी आम्हाला इंगोले साहेबांनी सांगितले की उद्याला या, आपण चेक करू कॅमेरे, सी सी टी व्ही कॅमेरे चेक करू आणि रिपोर्ट करा. मग आम्ही ते, ते त्या दिवशी सी सी टी व्ही कॅमेऱ्याची चौकशी केली असता ते बंद आहेत म्हणून आम्हाला कळाले. नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही तिथं रिपोर्ट वगैरे केला. तर अशी ही सविस्तर घटना घडली. तरी याच्यावर पोलीस प्रशासन प्रशासनाने आम्हाला योग्य न्याय द्यावा आणि या बाईची तेवढीच संपत्ती होती, ते सगळी आता खर्ची झाली, एक लाखाच्या वरती पोत होती, त्याची खूप हानी झालेली आहे, ती भरून आम्हाला यावी अशी या बाईची प्रार्थना आहे आपल्याकडे.
सद्यस्थितीत आपण बघत आहे की आपल्या पुसद शहरात ज्या चोरीच्या घटना आहे त्यामध्ये सोन्यांच्या दागिन्यांची चोरी असो, अगदी दिवसाढवळ्या महिलांच्या पुरुषांच्या गळ्यातून सोन्याची चैन, चांदीची चैन चोरी करण्याच्या घटना असो, पाकिटमारी असो, या घटनेत मोठ्या प्रमाणावर लक्षणीय अशी वाढ झालेली आहे. परंतु जर आपण विचार केला तर या ज्या घटना आहे मोठ्या प्रमाणावर आपल्या पुसद शहरातील जे बस स्थानक आहे त्या ठिकाणी आपणास घडताना दिसत आहे. नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा द टाइम्स ऑफ पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. काही दिवसांपासून आपल्या पुसद शहरात ज्या चोरीच्या घटना आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आपणास दिसून आलेली आहे आणि सर्व परिचित असे जे ठिकाण आहे पुसद येथील बस स्थानक, यामध्येच सर्वात जास्त या घटना घडत आहे. पोलीस प्रशासन कुठेतरी यामधील जे चोर आहेत त्यांना पकडण्यास कमी पडताना आपणास दिसत आहे. अगदी काहीच दिवसापूर्वी दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी आपल्या पुसद शहरातील जे बस स्थानक आहे इथेच एका वयोवृद्ध पासष्ट वर्षीय एका महिलेच्या गळ्यातून चक्क चौदा ग्रॅमचा जे सोन्याचे मंगळसूत्र आहे ते एका अज्ञात चोरट्याने लंपास केले. आता तुम्ही तोही व्हिडिओ बघितला.
त्यामध्ये त्यांच्याच मार्फत सांगण्यात आले की जे बस स्टँड परिसर आहे त्यामध्ये जेव्हा घटना घडली तेव्हा कोणताच जे बसस्थानक आगार प्रशासकीय सेवेमधला व्यक्ती किंवा कर्मचारी तिथे धावून आला नाही. किती मोठी चिंतेची बाब म्हणावी ही. असो, जो सामान्य व्यक्ती लाल परीचा वापर रहदारी ये जा करण्याकरिता करतो त्याच ठिकाणी जर अशा प्रकारच्या घटना घडत असेल तर किती चिंतेची आणि भयावह बाब म्हणावी. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे काहीच अंतरावर ट्रॅफिक चौकी सुद्धा आहे, परंतु तेथूनही कोणताही कर्मचारी किंवा अधिकारी आला नसल्याचे तक्रारदार यांचे म्हणणे आहे. आपण बऱ्याच ठिकाणी बघतो किंवा आपल्या पुसदमध्येच ज्या घटना आहे त्या दिवसेंदिवस वाढतच आहे, परंतु पोलीस प्रशासन आपल्या पुसद शहरात अतिशय कर्तव्यदक्ष आहे आणि गुन्हे उघड करण्यास तेवढे सक्षमही आहे. वेळ परत्वे त्यांनी तो गुन्हा उघडकीस सुद्धा आणलेला आहे. आपल्या चॅनल मार्फत तशा बातम्या आपण प्रकाशित केलेल्या सुद्धा आहे. अगदी तीन तीन चार चार लाखाचे ज्यांचे सोन्याचे गोफ हे चोरी गेले त्यांना त्यांचे गोफ पूर्ण गोफसह आणि आरोपी अगदी दुसऱ्या जिल्ह्यातून पकडून आपल्या पुसद शहरात आणलेला आहे आणि त्यास बेड्या ठोकलेल्या आहे. याही घटना, याही पोलिसांची कामगिरी आपल्याला फेटाळता येत नाही. परंतु पुसद शहरातील जे बस स्थानक आहे, ज्या सुरक्षेच्या माध्यमातून उपाययोजना तिथे असायला पाहिजे कुठेतरी त्यास त्यामध्ये आपल्याला कमी दिसत आहे. अगदी जर या घटनेसंबंधीच आपण बोलायचं गेलं तर जे सीसीटीव्ही कॅमेरे आहे त्यांची सांगावी तेवढी महिमा कमी. जे सीसीटीव्ही कॅमेरे आहे त्यांची गुणवत्ता, त्यांची क्वालिटी जर आपण बघितली तर आपल्यालाच लाज वाटेल एवढी खराब त्याची अवस्था आणि त्याची क्वालिटी झालेली आहे. बस स्थानकातील जे कॅमेरे आहे फक्त नाम मात्र तिथे आपणास दिसत आहे आणि त्याचाच फायदा जे चोर चपाटे आणि त्यांचे चेले हे करत आहे. मुळात पुसद शहरात अशी ही चर्चा आहे की बस स्थानक आगारवाले आणि हे चोर यांची संगनमत आहे, म्हणूनच कुठेतरी आपल्या पुसद शहरातील जे बस स्थानक आहे त्यांच्या आवारामध्ये मोठ्या प्रमाणावर चोरीच्या घटना, लुटमारीच्या घटना ह्या दिवसा ढवळ्या घडत आहे. आता नुकताच जे मी घटना तुम्हाला सांगितली दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजीची, अगदी दिवसा ढवळ्या साडेतीन ते चार वाजताच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. जेव्हा संबंधित व्यक्ती कॅमेरे तपासायला जातो, पोलीस प्रशासन जेव्हा कॅमेरे तपासायला जाते तेव्हा आगार व्यवस्थापनामार्फतच सांगण्यात येते की कॅमेरे उचित नाही, बरोबर नाही.
ज्या सुरक्षेच्या माध्यमातून, ज्या हमी भावनेतून आपण बस स्थानक किंवा लालपरी मध्ये प्रवास करतो, खरंच ते त्या शब्दावर पूर्ण उतरतात का? आता याचाही प्रत्यय तुम्हाला माझ्या सांगण्यातून आला असेल. एक सर्वात मोठी महत्त्वाची घटना म्हणजे आज कॅमेरे नसल्यामुळे तिथे चोरीच्या घटनेत मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे. न जाणो एक अनुचित किंवा मोठी अनुचित घटना यामध्ये घडू शकते. बऱ्याच वेळेस आपण बघितलं की ठिकठिकाणी जे बस आगार असो, स्थानक असो, त्या ठिकाणी नको त्या गोष्टी घडतात. बॉम्बस्फोट असो किंवा इतरही गोष्टी अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणावर घडतात. देव करत अशा घटना घडू नये, परंतु ह्या घटना सत्य परिस्थितीवरच आधारित आहे आणि मोठ्या प्रमाणावर सामान्य व्यक्ती शिकार होतात. आणि अशा वेळेस किंवा अशी अनुचित घटना जर पुसद बस स्थानक येथे घडली तर त्यास जबाबदार कोण, आगार प्रमुख की इतर कोणी, याचाही किंवा या गोष्टीचेही भान आगार व्यवस्थापनाने ठेवायला पाहिजे. मुळात तुम्हाला उद्देशून बोलणे की तुम्हाला टार्गेट करणे हा आमचा मुळीच उद्देश नाही, परंतु सामान्य जनता ज्या विश्वासाने बस स्थानकामध्ये येते, आगारामध्ये येते, जर ती सुरक्षा तिथे भेटत नसेल तर शासनाचे गलेलठ्ठ पगार घेणारे तुम्ही, तुम्हाला कोणताच अधिकार नाही. आणि एक ज्याप्रमाणे आपण बघतो पोलीस आपल्या पुसद शहरातील, मी सांगितल्याप्रमाणे पोलीस बळ एवढे सज्ज आहे की ते काही क्षणातच आरोपींचा छडा लावू शकतात, परंतु ह्या ज्या वाढत्या घटना आहे त्यावर अंकुश लावणे हे तेवढेच महत्वाचे. कुठेतरी खाकी वर्दीचा धाक हा कमी झालाय म्हणून अशा घटनेत वाढ होताना आपणास दिसत आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने सुद्धा सज्ज होऊन अशा चोरट्यांवर, अशा भामट्यांवर लगेच आळा घालणे हे अतिशय महत्वाचे आहे. आता बऱ्यापैकी लोकांचं असं म्हणणं आहे, तो जो चोरटा आहे, ज्या चोरट्याने वयोवृद्ध अबाल जे पासष्ट वर्षीय महिला आहे तिच्या गळ्यातली जी पोत आहे ती लंपास केली, तो बाहेरगावचा चोरटा आहे. आता किती मोठी दादागिरी म्हणाव चोरट्यांची की बाहेरगावून येऊन आपल्या पुसद शहरामध्ये, तेही बस स्थानकामध्ये तो चोरी करतो आणि पोलीस प्रशासन नक्कीच ते कारवाई करत असेल, परंतु घटना वाढत आहे ना, याही गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. नक्कीच मला विश्वास आहे जे आपले पुसद पोलीस प्रशासन आहे अगदी कर्तव्यदक्ष आहे आणि लवकरात लवकर हेच नाही तर अतर इतर अनेकही ज्याही घटना घडलेल्या आहे त्यामधील जे आरोपी व्यक्ती आहे त्यांना लवकरात लवकर शोधून जे पीडित आहे, आज ज्या घटनेचा मी उल्लेख करत आहे त्या आजी अक्षरशः येऊन माझ्याजवळ रडल्या. माझ्याजवळ एकच माझी पुंजी आहे जी मी चौदा ग्रॅम सोन्याच्या रूपात जमा केली असे म्हटले आणि पोलीस प्रशासनाला विनंतीही केली की माझं सोनं जे मी मेहनतीने कमावलं ते लवकरात लवकर वापस आणून द्यावे. नक्कीच पोलीस प्रशासन सुद्धा या शब्दावर खरं उतरून उचित अशी आरोपींवर कारवाई करतील अशी मलाही अपेक्षा आहे. आता बघूच काय घडते. तुमचाही अभिप्राय नक्कीच द्या. बघत रहा द टाइम्स ऑफ पुसद. धन्यवाद.